प्रेक्षक नमस्कार. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येत आहे. खासदार सुजय विखे पाटील यांनी संगमनेर व राहुरी विधानसभा लढवणार असल्याचं सूचक विधान प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं होतं. या विधानामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. यावर काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. माजी खासदार सुजय विखे पाटील यांना खोचक असा टोला लगावला आहे. आमदार थोरात म्हणाले, मोठ्यांचं हे लाडकं लेकरू आहे, त्याचा छंद असेलच तर तो पुरवला पाहिजे या मताचा मी आहे. पक्षाने नाही तर तो पालकांनी पुरवला पाहिजे. दोन ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे, हा छंद पुरवण्यासाठी एकाच वेळी दोन ठिकाणी राहिले पाहिजे आणि छंद पुरवला पाहिजे, त्यामुळे बालकाचा छंद पूर्ण होईल असा टोलाही त्यांनी लगावला आहे. दरम्यान विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपली आहे. त्यातच आता भाजपाचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीबाबत सूचक असं वक्तव्य केलं होतं. या विधानावरून राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या होत्या. याबाबत ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रसारमाध्यमांशी विचारलेल्या प्रश्नांवर भाष्य करत जोरदार टोला लगावला आहे.
मोठ्याचं लाडकं लेकरू इथे, मग त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे या मताचा मी आहे. पक्षानं नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे, तो लेकराचा छंद आहे. आणि दोन ठिकाणी म्हटले ते, वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळेस दोन्ही ठिकाणी उभा करू शकतं, राहू शकतं, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.